आता तुम्हाला तर माहीतच आहे, मी आहे एका छोट्याशा गावातून आणि एका छोट्याशा परिवारातून, गरीब परिवारातून. कधी कधी असं वाटायलंय की बाबा आपलं जीवनच संपून टाकावं, नाहीतर कुठं तर निघून जावं. तर आता चला, का असं वाटतंय काय नाही ते तुम्हाला सांगतो. तर हे आपली म्हैस आहे बरं का, आणि का आहे ते तुम्ही बघा, तुम्हाला समजेल मी का दाखवायलोय आज. कधी न दाखवणारा हा सगळं का डिटेल दाखवतोय. हे आपलं घर आहे बरं का, चला दाखवतो. हे आपलं छोटंसं घर, हे एवढी एक रूम आहे आणि पलीकडून एक आहे, पण ते आता लाईट नसल्यामुळं अंधार आहे, तुम्हाला दाखवलं असतं. आपला TV फिवी आहे, घेतला होता हप्त्यावर, झाले हप्ते फिप्ते सगळे नील. पलीकडून एक आहे आणि हे एक आहे, छोटीशी दोन अशा एकात एक असलेल्या दोन रूमा. हे आपलं घरासमोरचा वटा. इथं एवढ्या जागेत आपण लावलेले आंब्याची झाडं. हे असं हा दोन, एक दोन तीन. समोर आपली जुनी पाणी गाडी. आता त्याला जुनी पाणी का म्हणतो, 10-11 वर्ष झाले त्याला घेऊन. इथं तुमची वहिनी बनवत असते चुलीवरती स्वयंपाक. इथं हे दोन पिल्ले आहेत ते घेतलेले, बकरे खाईन पाटे. हे ते आंघोळीसाठी, हे हे आंघोळीसाठी. पलीकडलं दुसऱ्या भावाचं आहे बरं का, ते तेवढंच. इथं बाथरूम, ते पण न यूज करणारा, सरकारी मिळालेला आपला. हे आमचं किचन घर, म्हणजे पत्र्याचं शेड आहे. किचन घर म्हणून बनवला नव्हता याला, याला बनवला होता, शेरड होती आपल्याकडे 2019च्या काळात, 2019-20. मग त्या दरम्यान आपण त्याला बांधण्यासाठी हे केलेलं शेड. तुम्ही बघा नेमकं मला काय म्हणायचे समजेलच. व्हिडिओ फक्त स्किप करू नका, सोडू नका. मी का खचलोय एवढा किंवा का दाखवतोय आणि काय झालंय ते बघाच. म्हणजे आता हे आपलं पत्र्याचं शेड हा, म्हणजे जिथं आपण स्वयंपाक म्हणा, काही एक्स्ट्रा सामान म्हणा ठेवतोय ते. आणि ते एक रूम कोणती पलीकडलं ते, हे ते तुम्हाला दोन दरवाजे दिसत असतील, पण ते दोन्ही नव्हे. तो काळा कुत्रा दिसतोय ना, त्याच्या पलीकडचा जो आहे ना, त्याच्या समोरचा तो आहे आपला. त्यामध्येच एकात एक दोन आहेत. ओके. आणि छोटंसं आपलं पत्र्याचं घर. हा जो शेड आहे हा दुसऱ्याचा, आपला नाही. हां, म्हणजे हा दुसऱ्या त्या जो काही मोठा भाऊ आहे त्याच्या पोराचा, त्याच्या पोराचं लग्न. मग दिसलंच की तुम्हाला एवढं आपली एवढीच जागा म्हणायची आणि एवढं आपलं वावरणं हे इथं एवढंसं आणि हे इथं इथून पुढं एवढंच. आता मला सांगा, पाऊस झाला, पाणी झाला, आता हे आपली अशी वरची बाजू आहे थोडीशी टेमगडाशी. आता पाऊस झाला, पाणी पडला, पाणी कुठं जाणार? वाहून उताराला जाणार ना. पाणी गेलं तरी भांडणं इकडून सुरूच म्हणायचं, झालंच म्हणायचं सुरू शेजाऱ्या पाजाऱ्यांचं. आता इकडं म्हणा, आता हे पत्र्यांचं यांचं शेड शेजाऱ्यांचं, इथं उंदीर घूस काही झालं, झालं सुरू. आपण इथं कुठं तर काहीतरी ठेवलंय का? काहीच नाही, झालं सुरू. झाडांना पाणी वगैरे दिला, थोडंसं एक्स्ट्रा पाणी पावसाळ्यात किंवा असं आपण वट्टा वगैरे धुतला, पाणी पळाला, भांडणं. तिथं स्वयंपाक बनवायला लागले तर समोरचीचं भांडणं सुरू. तिकडं सगळं आपल्या बापानंच कमवलं, पण ते भावाभावानं वाटून घेतलं. जसं तिकडं लेकरं गेले, फक्त नुसतं असे पाय जरी टाकले लेकरांनी, झालं भांडणं सुरू. इकडची नुसता आपण हा वट्टा जरी क्रॉस करून पलीकडं थोडासा काही जरी आपल्याकडनं केअर जरी गेला, झाले भांडणं सुरू. आता मला सांगा, आपल्याकडं जागाच एवढीशी, हां, त्यात आपण कुठं शेरडं बांधलेत, हे बकरन पाट इथं बराबर, इथं इथली जागा संपली की मग नंतर इथून पुढं असा रस्ता वस्ता आहे की मग त्यामुळे इथं काय करता येते का? नाही. आता मला एक सांगा, तुम्ही व्हिडिओ बघा हा, न स्किप करता. ही म्हैस इथं बांधली तर म्हैस काय ही जमीन वगैरे उकरतीये का, किंवा इथं खड्डा पाडतीये का, किंवा ही जमीन काय एवढी जी जागा आहे ती खाईल काय, जागा खाईल काय म्हैस? म्हणजे हिला इथं बांधलं. आता हे आपलं वडिलांनी बापानीच बांधलं होतं घर, पण भावानी वाटून घेतलं म्हणा की. मग नुसतं इथं म्हैस बांधली, काय होतोय का? जमीन जागा हे उचलून नेणार आहे का? झाले भांडणं सुरू. आता इथं आपल्याला पावसाळ्यात गॅस वगैरे नसला असला म्हणून लाकडं लावलेत, मग जागा अपुरी आपल्याकडं आधीच, तर इथं लावले तरी पण आता तिथून गाडी जाईल का बरं? एवढा रस्ता असताना, भला मोठा हे पसरट असा रस्ता असताना भला मोठा, तिथूनच गाडी जाणार असेल का? ते एवढा मोठा रस्ता असताना देखील इथंच लाकडं का लावले? म्हणजे या कारणावरून देखील. आणि हे कोणाच्या आब्याचं नाही बरं का, सगळं कमीवलं आपल्याच बापानं म्हणा, पण आलेल्या 4 दिवसाच्या पण लय बोलायला लागल्या.
पलीकडं ते उकरडं आहे, तिकडं सगळे लोक अख्ख्या गल्लीतले घाण टाकतात. तरी पण आमच्या बाबतीत झालं सुरू. नुसतं लेकरांचं देखील वागायचं मुश्किल करून सोडलं या लोकांनी. इकडं तिकडं थोडंसं गेले तरी पण भांडणं, काय जरी झालं नुसता नुसता हे करून सोडलंय, नाकात जीव आणून सोडलंय. असं वाटतंय कधी तर कुठं तर निघून जावं, नाही तर काय तर करून जावं. एवढा वैताग आणून सोडलाय. नुसता कोणता एखादा झाड लावू द्या आपल्याला, फुलाचं देखील लावू द्या, लगेच म्हणतात आमच्या घराखाली त्याच्या जडा येतात, मुळ्या येणार, पुढं चलून ते आम्हाला धोक्याचं आहे, त्यामुळं ते लगेच झाड कट करायला लावणार. कोणता पक्षी पाळू द्या, आमच्या दारासमोर घाण करतोय किंवा ते उकरतोय, तसं कुत्रा असू द्या, आमच्या माणसाला तिकडे येऊ देत नाही. काही करा काही करा, नुसता त्यांचा अडथळा आणि मध्ये मध्ये ते बोलणं सुरूच म्हणायचं. आणि आपण कोणती नवीन गोष्ट केली किंवा काय केलं की त्यांना बघवतच नाही, नुसते भांडणावरती भांडणं, नुसता भांडणं. आता कडबा आणला होता म्हशीसाठी, लाकडाच्या वरी लावला, लाकडाच्या वरी ते लावलं. आता मला सांगा, खाली लाकडं वरती कडबा, आता यात काय संबंध? त्या लाकडाच्या वरून कोणी जाणार होतं का? तिथं लावला तरी पण भांडणं. एवढे डेंजर लोक आहेत आमच्या शेजारी पाजारी, बाप रे बाप, काय सांगायचं आहे तुम्हाला. नुसतं जगायचं मुश्किल करून सोडलंय. लेकरांना नुसतं इकडं तिकडं फिरायचं देखील अवघड करून सोडलंय. नुसतं लेकरांना दुकानात जायची म्हटले तरी पण चोरी. असं घोळ की बाबा कधी बघावं तेव्हा किरकिर किरकिर किरकिर. बहीण आहे बरं का माझी सख्खी, आलेलं आहे ते थोडंसं त्यांचं काम होतं त्यामुळे आलेलं आहे. तुम्हाला वाटेल मी ज्या बद्दल बोलतोय त्याच आहेत की काय, त्या नाही, माझी सख्खी बहीण आहे, माझी मोठी, माझी आवडती. नुसतं या लोकांनी का नाही मित्रांनो नाका जीव आणून सोडलाय बा. पेरूचं झाड लावलं, सगळे शरडं सोडून देतात. कोणतं झाड त्यांचं चालतंय, त्यांचं काही करू द्या, आपलं नुकसान चालतंय. आपल्याला कधी आपल्याहून त्यांचं एक किंचित तिळभर देखील काही नुकसान होऊ नये अशी त्यांची अपेक्षा. आपण करत बी नाही कोणाचं. घरासमोर दोन बोर आहेत पाण्याचे, पाणी वापरण्यासाठी आपल्याला पाणी घरासमोर बोर घेतलेला आहे. ते पाणी जरी पण चालू केलं की तरी पण झालं सुरू. म्हणजे पाणी चौघ भावानं एक 60-70 60-70 हजार खर्च आला असेल आम्हाला. 5-6 बोर घरासमोर घेतले होते, त्यातून दोन चालू आहेत. म्हणजे कसं, पहिले घेतले फेल गेल्या, दुसरा घेतला फेल गेला, तिसरा घेतला लागला, तो देखील काही दिवसांनी बंद पडला, पुन्हा चौथा, पुन्हा पाचवा, असे करत 6-7 बोर झालेले आहेत घरासमोर. मग चालू करत असतो की मग आम्ही चालू केलं, किती वेळ झालं आहे चालू आहे, बंद करा की पाणीच किती वाटोळं करताय, हे सुरूच म्हणायचं काय ना काय किटकिट किटकिट. तर माझं मी तुम्हाला एवढंच सांगतो, माझ्या जीवाला जर बरं वाईट काही झालं रे झालं तर कुणी जर माझ्या बाबा या यूट्यूबवरती असेल चाहता किंवा त्याला वाटत असेल हा आपला हा चांगला होता नेता भाऊ असं, तर त्यानं यांना सोडायचं नाही.
बाकीचे डिटेल तर काय तुम्हाला सांगतीलच की नंतर सगळेच समजतच असते. नुसता लई वैताग आलाय हो, लई म्हणजे लई. कोण कोणाचं नसतंय बघा मित्रांनो. आणि ज्याच्याकडं पैसा पाणी नसतोय तो तर कोणाचाच नसतोय. हे डायलॉग मात्र कायमस्वरूपी लक्षात असू द्या. चालतंय मग, आंघोळ वगैरे झाले नाही, आंघोळ वगैरे करतो. बाय.